जाऊ तिथं उभं राहा, पाय पडा जाऊ.
उसको एक साल हो गया ना, ये वही रखता हूँ मैं. अभी इधर से किधर दिल्ली जाना पड़ेगा क्या मुझे?
चलो.
चलो अभी.
ही पण फुलं छान वाटताय तो ही फुलं पण छान वाटतायत. कितने काय भैया ये?
साढ़े सात सौ रुपये का.
बापरे.
क्वालिटी.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्तच ना? मी भाग्यश्री पाटील, नमस्कार. तुम्ही माझे व्हिडिओ खूप बघतायत, पण मला सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्रायबरची खूप गरज आहे मला. तुम्ही जर सबस्क्राईब केलं की मला मोटिवेशन मिळेल की मी जे व्हिडिओ करते ते व्हिडिओ मी चांगल्या पद्धतीने करते आहे. तर आज मी तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे माझ्या व्हिडिओमध्ये, जे की आम्ही काल गेलो होतो तुळशीबागेमध्ये, पण ॲक्च्युली आम्ही गेलो होतो गणपतीची तयारी करण्यासाठी, डेकोरेशनचं सामान आणण्यासाठी. आम्ही प्रत्येक वर्षी गणपती बसवतो आणि प्रत्येक वर्षी नवीन नवीन वस्तू घेत असतो. त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मी व्हिडिओ केला आहे. तर गेलो होतो गणपतीचं साहित्य घ्यायला, पण बरंच दुसरं सामान पण घेऊन आलो. ते मी त्या गोष्टी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मी एक एक गोष्टी आज तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. तुम्हाला आवडल्या असतील तर बघा, आणि मी तुम्हाला त्याची प्राईस पण सांगणार आहे की मी ह्या वस्तू इतक्या इतक्याला आणलेल्या आहेत. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की हे महाग पडलं किंवा हे बार्गेनिंग करून तुम्ही छान पद्धतीने आणलेलं आहे. चला तर मग let's start. हे बघा, हे आणले आम्ही गणपती डेकोरेशनसाठी. असं ग्रास टाईपमध्ये डिझाईन आहे हे. ह्याची किंमत आम्हाला त्यांनी वन फिफ्टी सांगितली होती, आम्ही हंड्रेडपर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्याचनंतर हे डेकोरेशनसाठी अशा माळा आणलेल्या आहेत दोन. ह्या माळा त्यांनी आम्हाला दोनशे रुपयाला दिल्या. खूप मोठ्या आहेत या, पाच फूट असतील साधारणपणे ह्या माळा आहेत त्या. अजून हे डेकोरेशनसाठीच जे आपली जी ओढण्या असतात त्या ओढण्या आम्ही आणलेल्या आहेत, दोन आणलेल्या आहेत. ह्यात आम्हाला त्यांनी शंभर रुपयाला एक दिली, असं दोनशे रुपयाच्या आम्ही ह्या ओढण्या आणलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी इथं कॉर्ड सेट घेतलेला आहे. कॉर्ड सेट दिसतोय ना, हा कॉर्ड सेट एट हंड्रेड रुपीजला दिला त्याने. बार्गेनिंग काय करूच दिलं नाही त्याने. अशा पद्धतीने हा कॉर्ड सेट आहे. मी तो तुम्हाला घातल्यावर दिसेलच. अजून त्याला फिटिंग करायची आहे, अल्टर करायचं बाकी आहे. त्याचप्रमाणे हा एक टॉप घेतला आहे डेली वेअरसाठी, छान आहे, कॉटनचा आहे. हा टू हंड्रेडला दिलेला आहे, याची किंमत टू हंड्रेड आहे. त्याचप्रमाणे एक ही पॅन्ट आणलेली आहे वापरायला. ही pant I think two hundred रुपीजला दिलेली आहे तुळशीबागेत. कपडा छान आहे ह्याचा आणि असं मस्त आहे वापरायला, टाईट नाही काय नाही. त्याचप्रमाणे हे शॉर्ट कुर्तीज आहे जीन्सवर वगैरे घालायला. हे टू फिफ्टीला दिलेले आहेत त्यांनी. हा पण एक टॉप आहे ब्लॅक कलरचा, हा पण त्यांनी टू फिफ्टीला दिला. फाईव्ह हंड्रेडला टू टॉप आहेत. आणि हे आता फिफ्टीन ऑगस्टला इंडिपेंडन्स डे सेलिब्रेट होतो स्कूलमध्ये, म्हणे आनंदासाठी हा टी शर्ट घेतलेला आहे. हा टी शर्ट फक्त हंड्रेड रुपीजला दिलेला आहे. आणि हे बस्करा घेतलेला आहे, याला बस्कराच म्हणतात का मला माहीत नाही, काही चुकलं असेल तर. हे त्यांनी दीडशेला का एकशे साठ रुपयाला चार दिलेले आहे. आणि अजून एक गोष्ट ही आहे, हे साफ करण्यासाठी आणलेलं आहे. हे असं जॉईंट होतं I think, ते मला माहीत नाही, ते बघते पण. हां, हे असं गोल फिरवायचं. हे एकदम छान आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही घ्या. ह्याच्याने घरातले जाळे वगैरे आणि याची साईज पण वाढते. हे मोठं करू शकतो आपण, बघू शकताय तुम्ही असं. हे जेवढं पाहिजे तेवढं होतं, हे खूप मोठं होऊ शकतं आपल्याला. आणि अजून एक म्हणजे हे जे आहे हे असं फोल्ड पण होतं. हे जसं पाहिजे तुम्हाला तसं फोल्ड करून पण तुम्ही पुसू शकता. आणि हे वॉशेबल आहे. आणि हे साडेतीनशे का चारशे रुपयाला सांगितलं होतं त्यांनी, आम्ही ते बार्गेनिंग करून टू हंड्रेडपर्यंत आणलेलं आहे.
तुमच्यासोबत पण असंच होतं का? तुम्ही जाता एक आणायला आणि बऱ्याच गोष्टी घेऊन येतात? कारण आमच्या बाबतीत तर असंच होतं. त्याच्यामुळे मी होता येईल तेवढं शॉपिंगला जाण्याचं टाळते. तर तुम्हाला माझ्या ह्या वस्तू आवडल्या का? आवडल्या असतील तर प्लीज मला कमेंट्समध्ये सांगा. आणि प्लीज तुम्ही माझं चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, हीच माझी विनंती आहे. आणि प्लीज लाईक करा. आणि जर माझ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला जर म्हणजे गोष्टी आवडत नसतील तर त्या गोष्टीसुद्धा मला तुम्ही सांगा. चला, बाय फ्रेंड्स.